क्षीरसागर घराण्याने पुन्हा मला डावललं आणि नंतर मग मी आम आदमी पार्टीचं समजा अर्ज दाखल केला आणि त्याच्यामध्ये मग मी सक्सेस झाले. काकूच्या काळापासून मी त्यांच्या म्हणजे घराण्याला आहे आणि आज 30 ते 35 वर्ष झालं मी त्यांच्याच बंगल्याशी म्हणजे क्षीरसागर घराण्याशीच मी निगडीत आहे.
यामध्ये
नंतर समजा आता एकदम समजा मला कंटाळा आल्यासारखा झाला आहे.
त्यांच्याबरोबर म्हणजे तिथं योगेश भैयांशी चर्चा केली. मात्र योगेश भैयांनी देखील आम्हाला सकारात्मकता दाखवली नाही. त्यामुळं मग आम्ही हे आम आदमी पार्टीकडून निवडणूक लढविण्याचा निश्चय केलेला आहे.
बीड नगरपालिकेची रणधुमाळी सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये याआधी देखील अनेक उमेदवारांच्या मुलाखती Maharashtra News Timeने दाखवल्या आहेत. मात्र आज आपण वार्ड नंबर 14मधील कांता उपाध्याय ह्या 14मधून उभा राहत आहेत. नेमकं कशा पद्धतीने त्या जनतेसमोर जाणार आहेत. खरं तर याआधी देखील त्यांचा जो कार्यकाळ आहे तो देखील संघर्षमय पाहायला मिळतो आणि त्याचबरोबर त्यांनी आत्तापर्यंत जनतेसाठी देखील भरपूर प्रमाणात गेल्या 20 वर्षापासून काम करत आलेले आहे. मात्र ज्या क्षीरसागर बंगल्याशी ते एकनिष्ठ होत्या, मात्र त्यांचा जो फॉर्म आहे तो आम आदमी पार्टीकडून भरला गेलेला आहे. नेमकं काय नेमकं गणित आहे, काय नेमकं त्यांचं व्हिजन आहे, हे देखील आपण पाहणार आहोत. आई, काय सांगाल की आता जनतेसमोर तुम्ही आम आदमी पार्टीचं तिकीट घेऊन नगरसेवकसाठी जात आहेत, काय नेमकं तुमच्या भावना आहेत, कशा पद्धतीने जनतेसमोर तुम्ही जाणार आहात, काय सांगाल?
माझं समजा आतापर्यंत मी खूप म्हणजे संघर्ष केला, गरिबीतून मी वर आलेली आहे. 4 मुलं सांभाळून राजकारण करत होते. राजकारणातून समजा बंगल्यापर्यंत गेले. बंगल्यावर समजा आतापर्यंत मी काम केलं.
क्षीरसागरांचं मग
हां, क्षीरसागर घराण्यामध्ये. नंतर समजा त्यांना मी 2011ला उमेदवारी मागितली. त्या टायमाला त्यांनी सांगितलं की म्हणले, ताई तुम्ही शांत राहा थोडं, आम्ही तुम्हाला कुठंतरी शासकीय कमिटीवर कुठंतरी घेऊ. नंतर 2016ला पण मागितलं, तेव्हा बी म्हणजे हेच त्यांनी मला उत्तर दिलं. नंतर मग मी शांत झाले. पण आता ह्या वेळेस समजा मला उमेदवारी पाहिजेच होती, म्हणून मी पुन्हा क्षीरसागर घराण्याकडे गेले. क्षीरसागर घराण्याने पुन्हा मला डावललं आणि नंतर मग मी आम आदमी पार्टीचं समजा अर्ज दाखल केला आणि त्याच्यामध्ये मग मी सक्सेस झाले.
यामध्ये तुतारी आणि घड्याळ या दोन्ही बाजूला, म्हणजे की एकीकडे तुतारी म्हणलं संदीप क्षीरसागर आणि दुसरीकडे योगेश क्षीरसागर, या दोघांनाही तुम्ही मागणी केली होती.
दोघाकडे बी गेलेले होते, दोघांची मुलाखत दिली मी आणि दोघांनी बी मला म्हणजे असं हेच केलं नाही की त्यांनी मला रिस्पॉन्स दिला नाही. मग त्यानंतर कंटाळून मग मला वाटायला लागलं मला तर उभं राहायचं आहे आणि मी उभी राहणारच आहे, म्हणून मी आम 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 आदमीकडून मी समजा मागितलं.
किती वर्षापासून क्षीरसागर कुटुंबाशी तुम्ही संलग्न आहात, काही ऋणानुबंध देखील तुमचे त्यांच्यासोबत आहेत, काय सांगाल?
काकूच्या काळापासून मी त्यांच्या म्हणजे घराण्याला आहे आणि आज 30 ते 35 वर्ष झालं मी त्यांच्याच बंगल्याशी म्हणजे क्षीरसागर घराण्याशीच मी निगडीत आहे. नंतर समजा आता एकदम समजा मला कंटाळा आल्यासारखा झाला आहे, त्याच्यामुळं मी थोडीशी अलिप्त झाली होती मधल्या काळात. नंतर ते मला घरी आले, त्यांनी समजून सांगितलं. स्वतः योगेश भैया घरी आले होते माझ्या आणि त्यांनी मला सांगितलं की म्हणले आत्याबाई तसं नसतं, तुम्ही राजकारणात जे आहेत ते तिथं बरे आहेत तुम्ही. भारतभूषण माझ्या समजा रोडच्या उद्घाटनाला आले होते, त्यांनी बी मला बहीण मानलं आणि योगेश भैयाला सांगितलं की ही माझी बहीण आहे, हे तुझी आत्या आहे. तर योगेश भैयानी बी मला जिथं तिथं समजा मान पान देत गेले.
मात्र एवढं सगळं असताना तिकिटासाठी त्यांनी नकार दिला किंवा त्याच्यावर त्यांनी विचारलं नाही, कुठं त्याची खंत आहे, काय तुम्हाला वाटतं त्यावेळी?
मला खंत आहे ना, खंत वाटली म्हणूनच समजा मला हे दुसऱ्या पक्षाशी समजा निगडीत जावं लागलं ना मला.
मात्र आता तुम्ही आता आम आदमी पार्टीकडून तुम्ही आता निवडणूक लढवत आहात, जनतेसमोर काय विषय घेऊन जाणार आहात, काय प्रश्न घेऊन जाणार आहात, काय जनतेची सेवा करण्याची तुमच्या मनामध्ये आहे, काय काय सांगाल?
आता जनतेची सेवा समजा मी पहिल्यापासून जनतेची सेवाच करत आलेली आणि मला जे वार्डात आहे कामं माझे पडलेले ते काम करायचेत मला, त्याच्यामुळं मला उभारी पाहिजे आणि मला उमेदवारी समजा आम आदमी पार्टीकडून भेटलेली आहे, तर त्याचं मी आता सोनं करून दाखवन.
जनतेला काय आव्हान करणार?
जनतेला आव्हान हेच समजा की आपण मी आता तुमच्या सेवेमध्ये अहोरात्र राहत जाईन आणि तुमची सेवा करेन.
नक्कीच जर पाहायला गेलं तर या माऊलीच्या सोबत राहून जो पत्रकार घडला, जो बीड जिल्ह्यामध्ये काम करतोय, असे नितेश उपाध्याय देखील याच कुटुंबाचा एक भाग आहे आणि याच नितेश उपाध्यायने बीडच्या या धानोरा रोडसाठी मोठं आंदोलन छेडलं होतं. या लोकांसाठी, इथल्या लोकांच्या सुरक्षेसाठी गेले वर्षभर हे आंदोलन छेडून धरलं. शेवटी या रस्त्याचं जे काम आहे ते मंजूर करून आणलं. मात्र यासाठी त्यांनी देखील मोठा संघर्ष केलेला आहे, जनतेसाठी केलेला आहे. ते देखील आपल्यासोबत आहेत. नितेश, काय सांगाल की खरं तर पत्रकारिता एकीकडे आहे, आईचं स्वप्न राजकारणामध्ये आहे, यामध्ये आता त्यांना आम आदमी पार्टीकडून तिकीट भेटलेलं आहे. काय नेमकं प्रश्न जनतेपर्यंत घेऊन जाणार आहात आणि त्याचबरोबर ज्या क्षीरसागर कुटुंबाशी तुमचं ऋणानुबंध होते, मात्र त्याच ठिकाणाहून तुम्हाला तिकीट मिळालेलं नाही आहे, काय सांगाल?
पहिल्यापासूनच आम्ही क्षीरसागर घराण्याशी एकनिष्ठ आहेत. मात्र वेळोवेळी त्यांनी आम्हाला डावलण्याचाच प्रयत्न केला आहे. 2011ला अक्षरशः आमच्या या प्रभागातील महिला स्वतःहून स्वतःच्या रिक्षाने तिथं बंगल्यावरती गेल्या होत्या की यांना तिकीट द्या. पण त्यावेळेस भारतभूषण क्षीरसागर असतील, जयदत्त अण्णा असतील, यांनी समजूत काढून आईला सांगितलं की आम्ही पुढच्या वेळेस तुमचा विचार करू. मग पुढच्या वेळेस 2016ला पण तसंच झालं.
मग ते वेळोवेळी आता डावलण्यात आलं, पण ह्यावेळेस पण आम्ही पुन्हा आणखीन त्यांच्याबरोबर म्हणजे तिथं योगेश भैयांशी चर्चा केली. मात्र योगेश भैयांनी देखील आम्हाला सकारात्मकता दाखवली नाही. त्यामुळं मग आम्ही हे आम आदमी पार्टीकडून निवडणूक लढविण्याचा निश्चय केलेला आहे. आणि या प्रभागातील लोकांना माहिती आहे, आता आमच्या प्रभागात एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे धानोर रोड. आमच्या प्रभागाला जोडणारा हा महत्त्वाचा धानोर रोड आहे. त्या धानोर रोडसाठी मी स्वतः म्हणजे उपोषण केलेलं आहे आणि इथल्या जनतेने माझ्या पाठीशी ठामपणे उभा असल्यामुळं मला ते म्हणजे उपोषण करता आलं, आंदोलन करता आलं. 1.5 वर्ष मी सातत्याने त्यासाठी पाठपुरावा देखील केला. त्याच्यामुळं आता हा रस्ता नाईलाज म्हणजे ह्या प्रशासनाला नाईलाज आम्हाला म्हणजे द्यावाच लागला, कारण आमचा जे आंदोलन असेल, उपोषण असेल, त्यामुळं ते प्रशासन खडबडून जागं होऊन आम्हाला ते रस्ता मंजूर करूनच दिला. त्यामुळं जनतेमध्ये देखील भावना आहे की असा धडपड करणारा व्यक्ती आपला येणारा नगरसेवक असावा, असं देखील या जनतेतून बोललं जात आहे. त्यामुळं आता आम्ही तर तयारच होतो, मात्र जनतेतून देखील भावना होती की तुम्ही या निवडणुकीत उतरायला पाहिजे. मात्र आता ही जागा सर्वसाधारण महिला राखीव झाल्यामुळं मी माझ्या आईला यामध्ये उतरलेलं आहे.
यामध्ये अनेक ताकदीचे उमेदवार देखील तुमच्या विरोधामध्ये आहे. मात्र या बाबतीत तुम्ही कशा पद्धतीने तयारी केली आहे आणि कशा पद्धतीने ते तुम्हाला ताकदीचं ठरू शकतात किंवा कोण आव्हान असेल तुम्हाला?
आता आमच्या पुढं तर सगळे बलाढ्य पक्ष आहेत, तर म्हणजे धनशक्तीविरुद्ध आता हे जनशक्तीचंच एक प्रत्यय आपल्याला इथं पाहावयास मिळणार आहे. आता उमेदवार वाळूमाफी आहेत, म्हणजे कधीही जनतेत न उतरलेले असे उमेदवार आहेत आणि काही तर माजी नगरसेवक आहेत, त्यांनी तर अक्षरशः म्हणजे काय केलं काय नाही इथल्या जनतेला चांगलंच माहिती, कुठं काय केलं, कुणाच्या घरात घुसत होते, कुठून निघत होते, हे सगळं जनतेला माहिती, ते मी सांगण्याची तर काही आवश्यकता नाही. त्याच्यामुळं आता या निवडणुकीत आमचा पक्ष जरी छोटा असला तरी लोकांनी ही निवडणूक मनावर घेतलेली आहे आणि लोक नक्कीच आम्हाला न्याय देतील एवढीच अपेक्षा आम्ही या निमित्ताने व्यक्त करतो.
नक्कीच जर पाहायला गेलं तर एकंदरीत प्रत्येक उमेदवाराचा पूर्णपणे ताकदीने या मैदानात उतरत आहे. यामध्ये वार्ड नंबर 14चे जे उमेदवार आहेत उपाध्याय कुटुंब हे देखील आता मोठ्या ताकदीने या मैदानात उतरत आहे. त्यांची भावना देखील त्यांनी व्यक्त केलेली आहे आणि जनतेला देखील आव्हान केलेलं आहे. अशाच नवनवीन मुलाखती बघण्यासाठी पाहत राहा Maharashtra news time. Rohit Dikshit, Beed.